तर डिझेलच्या पोटी होणारा जो खर्च आहे त्याच्यात 50% बचत होईल आणि घराची किंमत केवळ 5 लाख रुपये. म्हणजे 1 लाख ते 1.25 लाख शेतकऱ्यांनी काल प्रदर्शन बघितलं. 650 संत्रा उत्पादक शेतकरी तिकीट काढून तिथे गंभीरतेने 4.5 तास बसले. विदर्भामध्ये 6,500 मालगुजारी तलाव आहेत आणि ब्ल्यू इकॉनॉमी या देशामध्ये 7.5 लाख करोडची करण्याचा मानस सरकारचा आहे. विदर्भात उत्तम झिंगे होतात, ज्याला आपण प्रॉन्स म्हणतो, आणि त्याचं प्रोसेसिंग व्हावं, पॅकेजिंग व्हावं आणि एक्सपोर्ट व्हावं असा आपला प्रयत्न आहे. पण अजूनपर्यंत आपण त्यात जेवढं काम पाहिजे तेवढं काही करू शकलो नाही. आज या ठिकाणी रवीजींनी आता आपल्या भाषणात सांगितलं की सोलरवर चालणाराही पंप आहे. पहिले सोलरची पॉवर पूर्ण वापरला जाईल आणि सोलरची पॉवर संपल्यावर मग आपल्याला वीज देखील वापरता येईल, असा अभिनव किर्लोस्करचा पंप देखील या ठिकाणी आहे. मी गेल्या 15 वर्षापासून सातत्याने बायोफ्युएल आणि अल्टरनेटिव्ह फ्युएलचं बोलत असतो. या पहिल्या ॲग्रोव्हिजनमध्ये मला व्यक्तिगतरित्या आनंद आहे की सीएनजीवर चालणारा, इलेक्ट्रिकवर चालणारा ट्रॅक्टर या ठिकाणी उपलब्ध आहे आणि आता लवकरच फ्लेक्स इंजिन 100% इथेनॉलवर चालणारा देखील इंजिन या ठिकाणी होतं. येणाऱ्या काळामध्ये अल्टरनेटिव्ह फ्युएल आणि बायोफ्युएलमध्ये ॲग्रिकल्चर इक्विपमेंट जर आली तर डिझेलच्या पोटी होणारा जो खर्च आहे त्याच्यात 50% बचत होईल. ज्याच्याकडे ट्रॅक्टर आहे त्याचे कमीत कमी 1 लाख रुपये वर्षाचे वाचतील. उत्पादन क्षमता वाढवणं, उत्पादन खर्च कमी करणं, क्वालिटी उत्पादन तयार करणं, उत्तम पॅकेजिंग करणं आणि त्याला उत्तम मार्केट मिळवून देणं, शक्यतो एक्सपोर्ट करता प्रयत्न करणं, या सगळ्या याच्यावर आपण काम करायला सुरुवात केली. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादातून आपण आता ॲग्रोव्हिजनची बिल्डिंग उभी केली आहे. NTA 7 मजली बिल्डिंग तयार झालेली आहे. त्याच ठिकाणी 450 लोकांचं ओपन एअर थिएटर पण आहे आणि त्याचबरोबर 8000 फुटामध्ये air condition, organic fruit, vegetables आणि फूड ग्रेन याचा बाजार पण आहे, जिथे शेतकरी डायरेक्ट आपला माल आणून विकेल, मध्ये कुठलाही दलाल राहणार नाही आणि त्यामुळे एकीकडे ग्राहकाला स्वस्तात ऑर्गॅनिक फ्रूट, व्हेजिटेबल आणि अन्नधान्य जे आज बाजारात मिळतं त्या भावामध्ये मिळेल आणि मधले बिचौलिये गेल्यामुळे शेतकऱ्याला देखील उत्तम मुनाफा मिळेल. अनेक प्रकारचे नवीन नवीन इनिशिएटिव्ह आपण घेतले. नॅनो युरिया आला, ड्रोन आले, ॲग्रिकल्चर इक्विपमेंट आले आणि याचा मोठ्या प्रमाणात शेतकरी उपयोग करून राहिले. विशेषतः शेतकऱ्यांचा विविध विदर्भातल्या पिकांवर नियमित प्रशिक्षण व्हावं, प्रबोधन, प्रशिक्षण आणि रिसर्च या तीन गोष्टीशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. त्याची व्यवस्था आता जानेवारी फरवरी पासून ॲग्रोव्हिजनमध्ये सुरू होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की आपण संत्र्यावर जेव्हा वर्कशॉप घेतलं होतं तेव्हा 250 रुपये तिकीट लावलं होतं. 650 संत्रा उत्पादक शेतकरी तिकीट काढून तिथे गंभीरतेने 4.5 तास बसले. सुई पडली तरी आवाज येईल इतक्या शांततेत त्यांनी सगळे प्रेझेंटेशन पाहिले आणि टेक्नॉलॉजीचा उपयोग करून मोठ्या स्क्रीनवर त्यांना ब्राझीलमध्ये आणि इस्रायलमध्ये आपण घेऊन गेलो आणि तिथली सगळी शेती त्यांना डोळ्यांनी बघायला मिळाली टेक्नॉलॉजीचा उपयोग करून. एकंदरीत हे ट्रान्सफॉर्मेशन खूप कठीण आहे, पण असंभव नाही आहे आणि हे आता हळूहळू शक्य होताना दिसत आहे. यावेळच्या आपल्या या ॲग्रो विजनची सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं की यावेळी तरुण मुलं आणि मुली यांचा मोठा सहभाग होता. काल तर जवळपास 25 ते 35 हजार लोकांनी रजिस्टर करून इथे आलेत आणि आपल्या अंदाजाप्रमाणे एकाला 3 ते 4 लोक विदाऊट रजिस्ट्रेशन येतात, म्हणजे 1 लाख ते 1.25 लाख शेतकऱ्यांनी काल प्रदर्शन बघितलं. 3 दिवसाचा विचार केला तर 3-3.5 लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी व्हिजिट दिली आणि 40 विषयावर विविध विषयावर वर्कशॉप करून आपण त्यांना तांत्रिक मार्गदर्शन पण 80 पेक्षा जास्त तज्ज्ञ लोकांनी केलं. हळूहळू चित्र बदलत आहे, बदलणार आहे आणि आम्हाला सगळ्यांना मिळून ते बदलवायचं आहे. विशेषतः ज्या काही तंत्रज्ञानाचा आपण या ठिकाणी विचार करतो आहे त्याच्या आधारावर नक्कीच आपला शेतकरी कर्जमुक्त होईल, समृद्ध होईल, संपन्न होईल आणि केवळ स्मार्ट शहर नाही तर स्मार्ट विलेज, स्मार्ट गावं देखील झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा दृढ विश्वास आहे. मी स्वतः आमच्या बेल्याला एक स्मार्ट विलेज आता मंजूर करून घेतला. 1000 घरं बांधणार आहे, जागा मिळालेली आहे, तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, 500 स्क्वेअर फूटचं घर आहे, आयुष्यभर वीज मोफत, पाणी मोफत आहे आणि घराची किंमत केवळ 5 लाख रुपये आहे आणि उत्तम क्वालिटीचं घर 1000 गावात स्मार्ट विलेज तयार करून ते मॉडेल शेतकऱ्यांसमोर मांडायचं आहे. आपण फार्मर प्रोड्यूस कंपन्या त्यांचं मोठं संमेलन घेतलं आणि आता संत्र्याचा गट, दुधाचा गट, कापसाचा गट, तुरीचा गट, ऊसाचा गट असे वेगवेगळे गट तयार करून त्या सगळ्या शेतकऱ्यांना मेंबर करून टेक्नॉलॉजीचा उपयोग करून ट्रान्सफॉर्मेशन ऑफ नॉलेज हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न आहे.